Hello children, how are you?
How are you?
How are you today?
How are you today? I am good.
I am good, I am well.
I am well. What about you?
What about you? Hello मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत तर दिसतायत, हो की नाही? तर मुलांनो, आजच्या मराठीच्या तासाला आपण शिकतोय सर्वनाम, प्रोनाऊन. तर चला मुलांनो, प्रत्येकाला नाव असतातच आहेत ना तुम्हाला देखील नावं, प्रत्येकाची वेगवेगळी नावं, छान छान नावं जे आपल्या आईवडिलांनी ठेवलेली असतात. पण चित्रात नामाऐवजी वेगळ्या शब्दाचा प्रयोग केला गेलेला आहे. चला, मी खेळत आहे. मी म्हणजे कोण? या मुलाला काहीतरी नाव आहे. मी म्हणजे सर्वनाम. तू काय करत आहेस? पुढे, हा माझा मित्र आहे. म्हणजेच नामाऐवजी येणारा शब्द, त्या शब्दाला बोलतात सर्वनाम. तर व्याख्या कशी लिहिणार आपण सर्वनामाची? नामाऐवजी येणारा शब्द सर्वनाम होय. तर चला, मराठीतील प्रमुख सर्वनाम मी, आम्ही, तुम्ही, त, तो, ती, ते, त्या, हा, जो, कोण, काय आणि स्वतः आपण. या सर्व शब्दांना काय बोलतात? सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन.
Pronoun.
मुलांनो, SAVITA PHAWADE ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मराठीचा व्याकरण स्वाध्याय अभ्यासतोय, सर्वनाम. तर चला, खालील वाक्यातील सर्वनामे ओळखा. आपल्यासोबत आहे आपली बेस्ट फ्रेंड. तर चला, वाचतेस?
हो, मी आणि आजी बागेत फिरायला गेलो.
आता कोणते सर्वनाम आहे? जो शब्द नामाच्या ऐवजी येतो तो म्हणजे सर्वनाम.
मी.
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 आणि दुसरा आजी काय आहे? नाम. मी हा आहे सर्वनाम.
सर्वनाम.
छान. ही टेकडी सुंदर आहे. कोणतं सर्वनाम आहे?
ही.
Very good. पुढचा,
त्यांनी नवीन घर घेतले.
छान. सर्वनाम बोला.
सर्वनाम त्यांनी.
त्यांनी. छान. पुढचा,
माझे पुस्तक त्याला दे. ह्याच्यात सर्वनाम माझे आहे.
छान. पाच नंबर,
तो नियमित अभ्यास करतो.
नियमित अभ्यास. छान. हं.
तो.
सर्वनाम तो. नामाच्या ऐवजी येणारा शब्द सर्वनाम असतो. सहा नंबर.
जो करील तो भरील.
छान, ही एक म्हण आहे हा. जो.
जो आणि तो.
छान. पन्नवीसाठी आपण खूप खूप टाळ्या वाजवूयात हा. पुढे, खालील नामांऐवजी कंसातील कोणते सर्वनाम योग्य आहे ते रिकाम्या जागी लिहा. तर तुम्ही इथे बघताय कंसामध्ये ब्रॅकेटमध्ये सर्वनाम दिलेले आहेत. कोणते सर्वनाम योग्य आहे ते आपल्याला इथे लिहायचे आहे. चला,
लोक ते लोक.
छान.
ते.
दोन नंबर.
मुलगा. मी.
छान. तीन नंबर.
मुंगी.
हम्म,
ती.
छान. चार. चार नंबर मनुष्य.
मनुष्य. जो.
जो मनुष्य, जी मनुष्य की जे मनुष्य?
जो मनुष्य.
छान.
जो.
पाच नंबर सिंहीन.
ही सिंहीण.
छान.
ही.
चुकली. पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी?
दुसरी वेलांटी.
चला मग पुन्हा लिहा. का बरोबर लिहिलंय? बरोबर लिहिलंय. छान छान, हुशार आहे पन्नवी. Thank you मुलांनो.
धन्यवाद मित्रांनो.